नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भोगावती कारखाना देणार तीन हजार सहाशे त्रेपन्न रुपये एक रकमी एफ आर पी. राज्यात भोगावती कारखाना नंबर वन ठरण्याची शक्यता. गुऱ्हाळघरात चुलवणात रबरी टायर आणि कुशनचा वापर बंद करावा आणि प्रदूषणाला आळा घालावा या मागणीसाठी अर्जुनवाडा ग्रामस्थांचं रास्ता रोको आंदोलन. रसायन मिश्रित दूषित पाण्यामुळे दूधगंगा नदीतील शेकडो माशांचा मृत्यू. पाण्यावर मेलेल्या माशांचा थर. कागल तालुक्यातील नदीकाठांवरील गावांना धोका. मोका कारवाईनंतर जामिनावर बाहेर आलेल्या इचलकरंजीत गुन्हेगारांची खुमखुमी कायम. सोशल मीडियावरून दहशत माजवण्याचा प्रयत्न. आणि दहा हजाराची लाच स्वीकारताना इचलकरंजीतील शहापूरचा तलाठी आणि कोतवाल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. शहापूरमध्ये खळबळ.